कोपऱ्यात हो, टोपी
प्रतीक कदम इंदापूर.
हा टोपी खालचं ती बंद करेल.
आता आता
अंकुश खरा.
त्याला विचारून घे. पडेला टोपी घातलेलं खाल्ल्या साईडला बसलंय बघ.
आपला जोडीला इथं बराच वेळा झालेला आहे. प्रतीक आणि अंकुश. इकडं कृष्णा हरणावळ आक्रमक झालेला आहे.
बोला आणि इकडं साईडला.
प्रवीण हरणावळ, कृष्णा हरणावळ, भावभावाची जोडी.
पैलवान शंभर रुपयापासून या आखाड्यात आता या जोडीपर्यंत आलेला, इथं खेळलेला आहे प्रत्येक वर्षी.
संसर्ग बोल आणि सागर तामखडे, gangaves talim kolhapur, विश्वनाथ हरगुलीचा पट्टा.
हो, मनोज फुले कितीदा पुकार करायचा आता पैलवान? मनोज फुले आणि अंकुश खरा. कृष्णा हरणावर आलेला आहे. राजगोरे आलाय का? राजगोरे, राजगोरे आलाय का? आलेला आहे. हात वर कर मग. हा, असं.
हरणावळ आणि दंडेश्वर पुणे. प्रवीण हरणावळ हा प्रतिकार, कृष्णा हरणावळ त्याचा बंधू हा आणि श्रीकांत दंडे देशमुखवाडीचा पैलवान शुक्रवार पेठला सराव होतोय.
मनोज फुले आलाय का? मनोज फुले आलेला आहे. अंकुश खरा येणार आहे का? पहिला पुकार अंकुश खरा.
प्रतीक कदम आधी आता
प्रतीक कदम पैलवान.
कृष्णा हरणावळनं खणखणीत दंड ठोकलेला आहे.
प्रतीक कदम इंदापूरला सराव करणारा मारुती मारकर सरांचा पट्टा. तिथं उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण शिबिर चालू झालेलं आहे. पालक मंडळी नोंद घ्या, मारकड कुस्ती केंद्र इंदापूर उन्हाळी कुस्ती प्रशिक्षण केंद्र व व्यक्तिमत्व विकास मारकड कुस्ती केंद्रावरती चालू झालेला आहे.
पलीकडा
सागरच्या आणि मनीषची कुस्ती चालू झालेली आणि सिकंदर मुलाने वस्ताद मोतीबाग तालमीचे प्रसिद्ध पैलवान त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहे.
भगव्या लांगीचा मनीष रायते संसदचा पोरगा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात सराव करतोय पुण्याला आणि तांबड्या रांगेचा सागर तामखडे gangaves talim kolhapur अशी कुस्ती चालू आहे. प्रतीक कदम येणार आहे का नाही आपण?
चार हजारातले बावीस नंबर
अहो गोरांची कुस्ती लावून घ्या की
आलेशान पटेल कुर्डुवाडी आणि पंकज पाटोळे पुणे.
त्यांचा
ओके, ताडेला कोपऱ्यात हो, टोपी घाल.
प्रतीक कदम इंदापूर.
हा, टोपी
आता आता
खालचं ती बंद करेल.
अंकुश खरा
त्याला विचारून ये. पड्याला टोपी घातलेलं खाल्ल्या साईडला बसलंय बघ.
आपला जोडीला इथं बराच वेळा आलेला आहे. प्रतीक आणि अंकुश. इकडे कृष्णा हरणावळ आक्रमक झालेला आहे.
हे बस खाली. बोला इकडे बस साईडला.
प्रवीण हरणावळ, कृष्णा हरणावळ, भावभावाची जोडी.
पैलवान खाली बस.
हा, आणि फेट्याचे मानकरी केतकेश्वर महाराज यात्रा महोत्सव दोन हजार पंचवीस या वर्षीच्या फेट्याचे मानकरी वार्ड क्रमांक तीन बाळासाहेब विठोबा भोग, महादेव दिनकर पाटील आणि बाळासाहेब जयकुमार लोणकर या तिघांना मानाचा फेटा बांधला जाणार आहे. मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर याचा मानाचा फेटा या त्रिमूर्तींना बांधला जाणार आहे. दोन हजार पंचवीस. आपण
चला मानकऱ्यांनी लवकर आखाड्यात या.
मानकरी आज चला आणि फेटा घेतो आप्पा सांगा. उडी मारा.
एक चोक एक चोक हो.
नाहवी गावचा पोरग विजय झाला. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका काका पवारांचा पट्टा विजय झाला आणि मनीष रायते विजय झालेला आहे. अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारांचा पट्टा. संसदचा पोरग.